नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, जय गजानन, श्री गजानन. मी Jyoti Sonawane. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी तुम्हाला मागे सांगितले होते की आपल्याकडे एकाच ताईंचे खूप सारे ब्लाऊज आहे, ते आपले शिवून झालेले आहेत. हे बघा,
झोपतो आता घरी जाऊन.
हे बघा, तर मी तुम्हाला एक एक ब्लाऊज कशा पद्धतीने शिवले, सिंपल व सोबर त्या ताईंना लागतात, तरी मी तुम्हाला ते ब्लाऊज एक एक करून दाखवते. हे बघा मैत्रिणींना, हे त्या ताईंचं पहिलं ब्लाऊज आहे. आतून पण तुम्ही बघा फिनिशिंग. हे बघा, मी आतून पण ओव्हरलॉक करून घेतलेलं आहे. मी काय करते मैत्रिणींनो, शिवता शिवता ब्लाऊजला ओव्हरलॉक मारत असते, तिच्याने काय होतं फिनिशिंग पण खूप सुंदर येते. हे एक झालं व हे एक साधं ब्लाऊज आहे. हे बघा, तुम्ही मला विचारणार तर शिलाई किती घेतली, तर मी अस्तरसहित 300 रुपये घेतली व हे बिगर अस्तरचं असल्यामुळे याची मी 180 रुपये शिलाई घेतली. हे एक दुसरं ब्लाऊज आहे मैत्रिणींनो. हे बघा, याचा गळा असा आहे व लेस टाकल्यामुळे मी याचेवाले 10 रुपये वाढवून घेतलेले आहे, तर मी याचे 310 रुपये शिलाई घेतली. हे एक परत सिंपल सोबर ब्लाऊज आहे त्या ताईंचं, हे पण मी तुम्हाला खोलून दाखवते. हे बघा ताई, हे बघा मैत्रिणींनो, किती सुंदर आपली फिनिशिंग आहे. हे बघा, अजून एक आहे ब्लाऊज त्या ताईंचं. हे ब्लाऊज आहे ना ताई, जी साडी ह्या ज्या ज्या ताईंकडं असेल ना त्यांना माहीत असतं की ही साडी अंगाला चिटकून बसणारी व खूप अशी पातळ आहे. ब्लाऊज शिवायला गेलं ना तर ते फार कापड असा खेचला जातो, तरी पण बघा त्याला इतकी सुंदर फिनिशिंग आलेली आहे व खूप सुंदर झालेलं आहे हे ब्लाऊज. आणि याला मी गोल गोळ्या टाकून ताईंनी लेस सांगितली होती मला त्या, तर ह्या लेसची प्राईज मी 30 रुपये ठेवलेली आहे. मोतीची लेस आहे.
अजून एक ब्लाऊज आहे त्या ताईंचं आपल्याकडं. हे बघा, हे पण सिंपल सोबर आहे. याचा गळा मी चौकोनी ठेवलेला आहे. हे बघा, याला सुद्धा मी ओव्हरलॉक केलेली आहे. हे बघा ताई, अजून एक ब्लाऊज आहे, याला पण मी ओव्हरलॉक केलेली आहे. ताई, तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात मैत्रिणींनो, कृपया कमेंट करा, सबस्क्राईब करा व लाईक करा व जास्तीत जास्त मैत्रिणींना आपला व्हिडिओ शेअर करा. मी होता होईन तोपर्यंत अजून तुम्हाला छान छान ब्लाऊज व ड्रेस दाखवणार आहे. पण काय आहे, आपलं शॉप बदलल्यामुळे थोडं कामाचा लोड पण आहे, तिच्यामुळे मला जास्त व्हिडिओ करता येत नाही. मला जसा जसा वेळ भेटेल तसे तसे मी व्हिडिओ करत जाईल. तुम्हाला काय काय माझ्याकडनं शिकायला आवडेल ते तसं कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला तसं समजेल की तुम्हाला माझ्याकडनं काय अपेक्षा आहे ते. आपल्या चॅनलवर स्वयंपाकाचे, मी आता गजानन महाराजच्या पारायणला बसणार आहे. मी गजानन महाराजचं पारायण दरवर्षी धरमपुरीला करत असते, त्यामुळे मी तिकडं जात असते. आमचं पारायण सकाळी 7:30ला मी इथून जाते आणि तिथं बरोबर आमचं 8:30ला पारायण सुरू होतं व ते 12, 12:30पर्यंत चालू असतं. मला तर फोन आला मैत्रिणींना. धन्यवाद.